कुठे घेऊन चालली मसाड?
कुठं घेऊन चाललो म्हणजे चाललो पिक्चरला घेऊन तिला.
विचारलं?
हा.
अहो काय बोला त्या, थोडी लाज तरी वाटली पाहिजे. कुठे चालले घेऊन ते?
हो आबा, काय करलात?
हम्म. आता ते पंचायत समितीचे गोरे साहेब आहेत ना, त्याचा नंबर सापडा नाही केला गेला आता याच्यामध्ये.
बरं जाऊन द्या, मला 50,000 रुपये पाहिजेत.
हा, 50,000 कशाला?
हा. हो. मला ते काम धंदा चालू करायचं एक.
काम धंदा? आणि तू काम धंदा करीत असतोस काय? हा, मला सांगायला 50,000 पाहिजे ते.
हा. आता खरं सांगायला ते राग्याचा धाबा नाही का, ते द्यायला दुसऱ्याला चालू करायला, म्हणलं मी चालू करतो म्हणून लागत होते डिपॉझिटला थोडं सामानाला सुमानाला 50,000.
हा. हम्म. बरं, बापाकडून 50,000 रुपये घ्यायचे आणि त्याचं काय करायचं हे तुला चांगलं कळतंय. मला माहिती आहे तू काय करणार आहेस ते.
आता आबा खरं सांगायला लागलं रे, असं आहे का मग? मग कधी नाही केलं तिथून असं काय करायला लागलं तरी पण तसंच आहे.
मग काय करू मी?
मग तुम्हाला द्यायचं नाहीत म्हणा ना डायरेक्ट.
मी कशाला देऊ तुला? जा कर्ज काढ, हप्ते फेड त्याचे, म्हणजे तुला वळण लागन जरा. सगळं बापापाशीच का?
आणि मग आणि तुमच्याकडे पैसे काय करायचे?
ते तुला काय करायचं माझ्या पैशाचं?
मग ते मला नाही तर कुणालाच मग?
स्वतःच्या पायावर उभा टाक ना, बापा जीवावर कमवून.
अहो मग करायला लागलो ना आता काहीतरी चालू.
मग कर ना तू, मला काय पैसे मागतो?
द्या ना, मी 50 द्या ना, 50,000.
भेटत नाहीत पैसे, जा 50,000 रुपये.
आबा तुम्ही द्या ना 50,000.
अरे नाही म्हणून सांगितलं ना तुला.
मी काहीतरी कुठं ना करीन ना.
काही कुटाणा फिटाणा करायचं नाही, आत्ताच सांगून ठेवतो.
मला माहिती मग कसे घ्यायचे 50,000 रुपये आणि कसे नाही काय. मी तर ते धाबा करणार आहे चालू.
हा बघ काय करतो ते बघतो मी. हा जा, काय करायचं ते कर, बघतो मी.
बघा बरं का आबा.
हा, कर्ज काढायचं, स्वतःच्या पायावर उभा टाकायचं, बाप बाप बाप.
आबा परत म्हणू नका, परत म्हणू नका असं केलं म्हणून ना मला काय.
हा ठीक आहे.
बघा बघा तुम्ही बघा आता. गुढीने पैसे मागितले कळतच नाही. हिचे येते बराबर पैसे मला कामापुरते. चल बाई चल, जाऊन दे. आबाला काय आपली माया नाही. जाऊन दे आता, तू दुसऱ्याच्या कोट्यात जाय आता. चल चल ना, चल चल ना लवकर लवकर. आबासारखंच काय करायला रे चिंगटवाणी. चल. तर ये ना आबाला आपल्या दोघाची माया. आबाला वाटतं तू नसायलाच पाहिजे. जाऊन दे चल, बघू आपलं काय तर.
कुठे घेऊन चालली मसाड?
कुठं घेऊन चाललो म्हणजे चाललो पिक्चरला घेऊन तिला.
विचारलं?
हा.
अहो काय बोला त्या, थोडी लाज तरी वाटली पाहिजे. कुठे चालले घेऊन ते?
अरे मी मग कुठे येईन, तुला काय करायचं त्याचं?
काय करायचं म्हणजे मला दूध काढायचं होतं म्हणलं तिथं म्हैस दिसा ना.
बस काढीत कोणाचं काढायचं.
अहो आज काय करते, कुठे चालले घेऊन ते?
मी चाललो इकायला घेऊन तिला.
अयो अहो लाज वाटली पाहिजे, कुशाली विकायला घेऊन चालले. सोडा.
इकायला घेऊन अरे तुला काय संबंध आहे? तू का म्हणून अडवली मला? हा कोण घालते मग?
काय सांगू म्हणजे मी त्यांना चारा पाणी घाली ते.
घाली त्याची ना आता घाल कोणाला घालायचं तर मी चल.
घाल कोणाचं म्हणजे कुठे न्यायचं नाही तुम्हाला सांगते तुम्हाला बरं.
आता तुला सरक म्हणतोय बरं का, माझा दिमाग नको सरकू, नाही तर मी तुला देईन बघ.
म्हशी म्हैस म्हणून सुद्धा पुरा नका काय तुम्हाला आता.
अरे बाजूला होय ना, ते आब ए
बघा ती सोड सोड तिकडे तिकडे सांभाळता तर येत नाही काही.
ए थांब जरचिक जरचिक थांब थांब.
काय
काय
मग काय?
काय काय दांगडू लावला हो सगळा?
काय म्हणजे
अहो आबा इकडे बघ, हे विकायला घेऊन चालले याला.
ए यार, ती म्हैस कुठं विकायला घेऊन चाललेली असते काय? हा, अरे मी पैसे कुठून कुठून जमा करून हे म्हैस आणले, तू काय चालला काय विकायला घेऊन?
मग काय करू आता? तुम्हाला तर देऊ वाटेना पैसे, तिला इकूनच आले तर आले पैसे, मला तर ते धाबा चालू करायचंय.
अरे मला विकू वाटलं म्हणजे?
हा
अरे काय कमाल आहे तुझी? हा, अरे ते काय कमी देते काय दूध? रोज 15 लिटर दूध देते. हा,
देत असेल मला काय करायचंय?
तुला काय करायचं म्हणजे?
हो
तुका 50,000 रुपये मी दिले नाही म्हणून तो म्हैस विकायला लागला. आज विकित राहा सगळं, घरावरचे पत्रे बी ठेवू नकोस तू.
बघन मी मला काय करायचं तर.
बघन मी म्हणजे काय?
ए थांब तू थांब ना जरशी, कुठं निघली तू?
हा हा, बघ बघ, तुझी सुद्धा इच्छा नाहीये.
थांब म्हणतो तुला मी, थांब.
हा
नसली तरी इकीन मी तिला.
हा, तू कसा ऐकतो बघतो ना मी. अरे त्याच्यापेक्षा तिचं दूध हे, हा
ए ए भांडे काय करू?
दूध एक दूध तिचं.
दे इकडे.
कमी का दूध विकत बसू काय आता?
मग काय करायचं? 15 लिटर दूध देते, सगळीकडे घाल ना तिकडं.
बर ते
हा, त्या गावामध्ये टाक, त्या डेअरीमध्ये टाक.
ए भांडे यार थांब ना,
हा, 15-20 हजार रुपये तर कसे कमवशील तू?
कमी का मी ते दूध बीध विकत बसू?
अरे सांगते
ए
बघा तिला बरोबर कळत आहे, पण या माणसाला काही कळना.
ये इकडे ये.
मी विकणार नाही तिला नेऊन बरोबर, मला तुम्ही काही करा. हा हा नाही येणार तुम्ही मला सांगा, गुढीत पैसे द्यायलात का मी जाऊ अजून तिला नेऊ वडीत?
हा, तू किती जरी प्रयत्न केला ना तरी ती म्हैस येणार नाही, नाहीच येणार. हा बघ बर तू एकदा.
मी जा.
अरे थांब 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 बाबा. अरे यार, देतो तुला 50,000 रुपये.
हो आबा असं काय करते
अगं ह्याच काय भरोसा आहे, हे खरंच देतील.
हा म्हणजे आता आहे तुम्ही आडो, तुम्ही कुठे गेल्यावर मी नेईन तिला गपचिप.
हा देतो म्हणलं ना आता 50,000 रुपये.
द्या मग.
आता?
चल घरी जा ग, तू दूध काढ जा.
कुठं घरी जा.
चल तू. अरे लाज वाटायला पाहिजे तुला. हा, अरे मग काय म्हातारी की तो काय?
मग काम धंद्याला मागितलेले.
अरे एवढं सगळं करून हे आणलेले ना म्हसाडी सगळ्या मी.